या स्पर्धा परीक्षेअंतर्गत दोन हजार तेवीसमध्ये तेवीस चोवीसमध्ये तालुकास्तरीय दुसरी फेरी घेण्यात आली. त्या फेरींची प्रश्नोत्तरे याप्रमाणे आहेत. पहिला प्रश्न, भारतीय उपखंडात एकूण किती देश आहेत? सात. हडप्पा हे शहर कोणत्या देशात आहेत? पाकिस्तान. संपूर्ण जग जगभरात एकवीस जून हा दिवस कोणता दिवस म्हणून साजरा केला जातो? आंतरराष्ट्रीय योग दिन. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सहारा हे वाळवंट जगात कितव्या क्रमांकावर आहे? पहिल्या. शांघाय हे बंदर कोणत्या देशात आहे? चीन. गुप्त घराण्याच्या संस्थापकाचे नाव काय? श्रीगुप्त. भारतीय द्वीपकल्पाचा बहुतांश भाग कोणत्या पठाराने व्यापला आहे? दख्खनचे पठार. संविधानातील कोणत्या तत्वामुळे भारतीय समाजात धार्मिक सामंजस्य टिकून राहते? धर्मनिरपेक्षता. भारतातील सर्वात मोठे वाचनालय कोणत्या राज्यात आहे? पश्चिम बंगाल. भारताचे ब्रीद वाक्य कोणते आहे? सत्यमेव जयते. चंद्रपूर हे शहर कोणत्या नदीकाठी वसले आहे? इरई. राष्ट्रकूट घराण्याच्या दंतीदुर्ग या राजाने त्याची सत्ता प्रथम कोणत्या राज्यात स्थापन केली? महाराष्ट्र. महाराष्ट्रातील सह्याद्री पर्वताची लांबी किती आहे? चारशे चाळीस किलोमीटर. छत्रपती शिवाजी महाराजांनी जावळीच्या खोऱ्यात कोणता किल्ला बांधला? प्रतापगड. महाराष्ट्र विधानसभेची सदस्य संख्या किती आहे? दोनशे अठ्ठ्याऐंशी. मन पूर्ण करा. नावडतीचे मीठ अळणी. विरुद्धार्थी शब्द लिहा. अनास्था, आस्था. समानार्थी शब्द लिहा. काष्ट म्हणजे लाकूड. अनेक शब्दाबद्दल एक शब्द लिहा. भाषण करणारा वक्ता. काळ ओळखा. रिकामी जागा त्याला ते काम अवघड जाईल. त्याला ते काम अवघड जाईल याचा काळ ओळखायचा आहे, भविष्यकाळ. Complete the proverbs. Man propose, God dispose, म्हणजे मनुष्य करतो, देव नेतो. Sparrow nest, spider web. Write opposite soft, opposite hard.
ते सामान आहे ना, एका प्लास्टिकमध्ये भरून ठेव.
Which is the national flower of India? Lotus. Do नॉटचा short form होतो don't, can नॉटचा कांट. सव्वीस अधिक कंसामध्ये वजा सव्वीस बरोबर किती? झिरो. दोन व्यस्त संख्या. दिलेल्या संख्येचे विभाजक शोधण्यासाठी कशाचा उपयोग होतो? विभाज्यतेची कसोटी.
नऊ गुणिले तीन अधिक सहा बरोबर तेहतीस. कोनाला किती शिरोबिंदू असतात? एक. काटकोन त्रिकोणात काटकोनाव्यतिरिक्त इतर दोन कोनाच्या मापाची बेरीज किती असते? नव्वद अंश. पाच अंकी सर्वात मोठी संख्या व पाच अंकी सर्वात लहान संख्या यांच्यातील फरक किती? एकोणनव्वद हजार नऊशे नव्याण्णव. दहा किलोग्रॅम म्हणजे किती ग्रॅम? दहा हजार ग्रॅम. कर्ज स्वरूपात घेतलेली रक्कम व्याजासहित परत करताना देण्यात येणाऱ्या रकमेला काय म्हणतात? ऱ्हास. त्रिज्येच्या लांबीपेक्षा व्यासाची लांबी दुप्पट असते. नऊ यम व यम यांची बेरीज किती? दहा यम. कापूस, नारळ, ज्वारी यामधून शब्द वेगळा शब्द ओळखायचा आहे. कापूस. सात, सतरा, बावीस रिकामी जागा सदतीस, सत्तेचाळीस, बावन्न. संख्या येईल बत्तीस. एका सांकेतिक लिपीत हंड्रेड हा शब्द, चला ते या पद्धतीने सोडवता येतील. इसवी सन दोन हजार सहामध्ये प्रजासत्ताक दिन गुरुवारला होता, तर त्याच वर्षी शिक्षण दिन कोणत्या वारी असेल? शनिवारी. कान रिकामी जागा नाक ऐकणे, तर या ठिकाणी नाकाचं काम काय आहे ते लिहायचं आहे, श्वास घेणे किंवा वास घेणे. म्हशीच्या दुधात स्निग्ध पदार्थाचे प्रमाण किती टक्के असते? सहा पॉईंट नऊ टक्के. आंतरराष्ट्रीय नामकरण संहितेनुसार कांदा या वनस्पतीचे वैज्ञानिक नाव काय? एलियम सेपा. चंद्रापासून पृथ्वीवर प्रकाश पोचण्यास किती वेळ लागतो? एक पॉईंट तीन सेकंद. वार्षिक वनस्पतीच्या वनस्पतीचा जीवनकाळ किती वर्षाचा असतो? एक वर्ष. पाणी व जमीन या दोन्ही ठिकाणी वास्तव्य करणाऱ्यांना करणाऱ्या प्राण्यांना कोणते प्राणी म्हणतात? उभयचर. जंगलात आग लागणे याला काय म्हणतात? वणवा. सौर ऊर्जेचे मुख्य स्रोत कोणते? सूर्य. वर फेकलेल्या फेकलेला चेंडू खाली येतो, चेंडूवर कोणते बल लावलेले आहे? गुरुत्वीय बल. चुंबक नेहमी कोणत्या दिशेत स्थिर होते? उत्तर दक्षिण. गतीमुळे प्राप्त झालेल्या ऊर्जेस कोणती ऊर्जा म्हणतात? गतिज ऊर्जा. यानंतर हीच फेरी वर्ग सातवी आठवीसाठी घेण्यात आली, त्यातील प्रश्नांची उत्तरे याप्रमाणे. सर्वप्रथम औद्योगिक क्रांती कोणत्या खंडात झाली? युरोप खंडात. लॅटिन भाषेत होमो या शब्दाचा अर्थ काय? मानव. मोसाद ही गुप्तहेर संस्था कोणत्या देशात आहे? इस्रायल. आंतरराष्ट्रीय शांतता दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो? एकवीस सप्टेंबर.
फॉन हे वारे कोणत्या पर्वताच्या उत्तर भागात वाहते? आल्प्स. दोन हजार तेवीसमध्ये जी ट्वेंटी शिखर परिषद कोणत्या देशामध्ये आयोजित करण्यात आली होती? भारत. कनिष्काच्या सोन्याच्या नाण्यावरील लेख कोणत्या लिपीत लिहिलेले आहेत? ग्रीक. भारतीय लोकसभा व राज्यसभा मिळून एकूण सदस्यांची संख्या किती? आठशे दोन. भारतातील सर्वात मोठी भरती ओहोटीची कक्षा कुठे आहे? खंबातच्या आखात. प्रति सरकारची स्थापना कोणी केली? क्रांतिसिंह नाना पाटील. जोड शब्द पूर्ण करा. शेती शेतीवाडी, शिक्का शिक्कामोर्तब. केकारव हा कोणत्या प्राण्याच्या प्राण्याचा ध्वनिदर्शक शब्द आहे? मोर. दिलेल्या शब्दसमूहाला एक शब्द लिहा. पूर्वी कधी घडले नाही असे अभूतपूर्व. काळ ओळखा. मी महादीप स्पर्धेत भाग घेतला. वर्तमान काळ. म्हण पूर्ण करा. सुंब जळाला तरी पीळ जात नाही. Write verb form. Teach, taught, taught. Write synonyms. Huge, vast किंवा big. Write opposite. Attack, defence. Calf, calf, calves. City, cities. Singular आणि प्लुरल करायचे. Complete. Slow and steady wins the race. बावीस आंबे दोनशे पंच्याहत्तर रुपयाला तर अर्धा डझन आंबे किती रुपयाला? पंच्याहत्तर रुपये. दोन दशाब्ज या संख्येत शून्य किती वेळा येतो? दहा वेळा. अडीच वर्षात किती महिने असतात? तीस महिने. एकशे पाच मिनिटे म्हणजे किती तास किती मिनिटे? एक तास पंचेचाळीस मिनिटे. त्र्याण्णव हजार सातशे सहा ग्रॅम म्हणजे किती किलोग्रॅम? त्र्याण्णव दशांश चिन्ह सातशे सहा किलोग्रॅम. भूमितीमधील कोणत्या आकृतीला आठ शिरोबिंदू असतात? इष्टिकाची ती. सात पॉईंट शून्य पाच रुपये म्हणजे किती पैसे? सातशे पाच पैसे. कोणत्या दोन संख्यांची बेरीज शून्य येते? विरुद्ध संख्या. परिमेय संख्येचा शोधक कोण? पायथागोरस. आयताकृती खंदकाची लांबी चोवीस मीटर व रुंदी सत्तावीस मीटर असेल तर भूखंडाचे क्षेत्रफळ किती? सहाशे अठ्ठेचाळीस चौरस मीटर. राधाची आई विनोदची बहीण आहे तर राधाच्या वडिलांच्या विनोद कोण? साळा किंवा सोयरा. मनुष्य नाक, झाड पान. वेगळा गट ओळखा. गुजरात, महाराष्ट्र, केरळ, हरियाणा. हरियाणा. बासष्ट बावन्न सत्तेचाळीस रिकामी जागा बत्तीस बावीस, तर त्या ठिकाणी सदतीस येईल. पाच दहा पाच दहाचा फरक आहे. ॲपल ऐंशी, मँगो आठशे सहा. मानवी शरीरात सर्वात लांब आणि मजबूत हाड कोणत्या भागात असते? मांडी. बीडी सिगारेटच्या सेवनामुळे कोणता पदार्थ फुफ्फुसात शिरतो? बेन्झोएपारिन.
आर बी सी म्हणजे लोहित रक्तपेशीची निर्मिती शरीरात कोठे होते? अस्थिमज्जेत. वाहनाला ब्रेक लावला असता वाहनाची गती कमी होते. वाहनाची गती कमी करण्यासाठी कोणत्या बलाचा वापर होतो? घर्षण बल. मेलॅनिनमध्ये लोहाच्या अधिकतेमुळे मानवी केसाचा रंग कसा होतो? तांबडा. डॉक्टर विजय भटकर यांनी देशी बनावटीच्या महासंगणकाला कोणते नाव दिले? परम. इस्रोचे मुख्य कार्यालय कोणत्या राज्यात आहे? कर्नाटक. मॅग्नेशियम हायड्रॉक्साईडचे गुणसूत्र लिहा. M G O H two. भारताने दोन हजार तेवीसमध्ये चंद्रावर कोणते यान पाठवले? चंद्रयान थ्री. भारतामध्ये कोणत्या शहरात सर्वात जास्त प्रदूषण आहे? दिल्ली. स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये गावाचा कारभार पाहणारी संस्था कोणती? ग्रामपंचायत. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ कोणी लिहिला? ताराबाई शिंदे. ब्राह्मो समाजाची स्थापना कोणी केली? राजा राममोहन राय. महाराष्ट्रात संविधान दिन कधी साजरा केला जातो? सव्वीस नोव्हेंबर. महाराष्ट्राचा प्रमुख जलविभाजक पर्वत कोणता आहे? सह्याद्री. अशा पद्धतीचे प्रश्न होते. धन्यवाद.